nashik येथील I T park उभारण्याची प्रक्रिया सुरू झाली असून आडगाव शिवारातील तीनशे पस्तीस एकर जागेवर हा प्रकल्प उभारला जाणार आहे. यासाठी वास्तुविशारदाची नियुक्तीही करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळ अधिवेशनात दिली. विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान nashikमधील हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर झालेल्या जाहीर सभेत फडणवीस यांनी नाशिककरांना I T पार्कचे आश्वासन दिले होते. nashikसाठी भरीव सिंचन निधी देण्याचीही घोषणा त्यांनी केली होती. nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आमदार सीमा हिरे यांनी औचित्याच्या मुद्द्यावरील चर्चेदरम्यान नाशिककरांना दिलेल्या घोषणांची आठवण सरकारला करून दिली. या चर्चेला उत्तर देताना फडणवीस यांनी आमदार हिरेंच्या मागणीची दखल घेत I T पार्कचा उल्लेख केला. nashikमध्ये आडगाव शिवारात तीनशे पस्तीस एकर जागेवर प्रस्तावित असून या ठिकाणी वास्तुविशारदही नियुक्त करण्यात आल्याचे त्यांनी विधिमंडळात सांगितले. तसेच nashikमध्ये अद्ययावत I T park उभारण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. त्यामुळे आता nashikच्या I T पार्कला चालना मिळण्याची शक्यता आहे. पुढची बातमी येतेय mumbaimधून.
ये वीडियो है दो हज़ार के सेगमेंट करके देखते हैं और ये है mumbai की तीसरी लोकल ट्रेन।
लोकल ही मुंबईकरांची जीवनवाहिनी आहे. मात्र लोकलची गर्दी हा विषय चिंतेचा आहे.
वीडियो ये शूट हो रही है सेवन जून टेन थर्टी के टाइमिंग पे।
लोकलच्या गर्दीमुळे अनेकदा अपघात होण्याची देखील शक्यता असते.
और थर्सडे के दिन वो समय जब ज़्यादातर इतनी सारी लोकल ट्रेन के अंदर या फिर कॉमन की मुश्किल हो जाता है, लेकिन ये ट्रेन हमें सफ़र कर रही है।
तर अनेकदा लोकलमुळे ऑफिसात पोहोचण्यासाठी देखील उशीर होतो. मात्र आता लोकलचा वेग वाढणार आहे. त्यामुळे पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांना दिलासा मिळणार आहे.
क्यों?
क्रॉसओव्हर पॉईंट म्हणजेच रेल्वे ट्रॅक बदलण्याच्या ठिकाणी लोकलचा वेग कमी ठेवावा लागतो.
जैसा क्राउड है वैसा रिस्पॉन्स हमेशा नहीं पाया mumbai की लोकल ट्रेन को पिछले पाँच साल से।
त्यामुळे वेळ जातो आणि परिणामी लोकल स्थानकात पोहोचण्यास उशीर होतो.
और फिर सिर्फ समर्स के अंदर इस ट्रेन के अंदर ट्रेन जाता है और बाद में डिक्लाइन हो जाता है।
हाच वेळेचा अपव्यय टाळण्यासाठी आता पश्चिम रेल्वेने क्रॉसओव्हर पॉईंट्सवर थिक वेव्ह स्विच बसवण्यास सुरुवात केली आहे.
इस बात के बारे में आज हम जानेंगे। काफ़ी लोग सोचते हैं कि सिर्फ कॉस्ट या टिकट प्राइस एक रीज़न है इस ट्रेन को सेल करने के लिए, लेकिन सिर्फ और सिर्फ प्राइस एक रीज़न नहीं बनता।
सध्या चौपन्न टक्के काम पूर्ण झाले आहे. तर नव्या वर्षात उर्वरित काम पूर्ण करण्याचे नियोजन आहे. या नव्या प्रकल्पामुळे लोकलचा वेग ताशी पन्नास किमीपर्यंत वाढणार आहे.
ऐसा आप कह सकते हो प्राइस एक सेकेंडरी रीज़न है इस ट्रेन को कम रिस्पॉन्स मिलने का, क्योंकि प्राइमरी रीज़न क्या है वो हम समझते हैं, जिसमें से पहला निकल कर आता है इम्प्रॉपर टाइमिंग और फ्रीक्वेंसी।
त्यामुळे प्रवाशांना थोडा दिलासा मिळणार आहे. क्रॉसओव्हर पॉईंटवर ट्रेन एका रुळावरून दुसऱ्या रुळावर जाताना सुरक्षिततेसाठी वेग कमी ठेवावा लागतो.
अब इसका मतलब क्या है वो समझते हैं।
त्यामुळे वेळेचा अपव्यय होतो.
वेस्टर्न डिवीजन ऑफ mumbai के अंदर में लॉन्च किया गया और उस समय पर ये इकलौती ट्रेन थी और ऑलमोस्ट दो हज़ार उन्नीस के अंत तक एक ही ट्रेन चल रही थी पूरे mumbai में जो और कभी था।
मात्र या थिक वेव्ह स्विच यंत्रणेमुळे लोकलचा वेग पन्नास किमीपर्यंत वाढेल. नवीन थिक वेव्ह स्विच प्रणालीमुळे लोकल वेळेवर पोहोचण्यास मदत होणार आहे. तसंच प्रवाशांना अधिक आरामदायी प्रवासाचा अनुभव मिळणार आहे.
इसमें से दिक्कत क्या होती थी कि ज़्यादातर स्टेशन पर दिन में तीन या ज़्यादा से ज़्यादा चार बार पैसेंजर कोई ट्रेन आती या जाती थी, जिस।
या प्रणालीमुळे ट्रॅक बदलताना भागांची झीज कमी होते. तसंच देखभाल आणि दुरुस्तीची आवश्यकता कमी भासते. पुढची बातमी येते पुण्यात. pune लोहगाव येथील नव्या टर्मिनलवरून विमान उड्डाणांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा विमानांची संख्या देखील वाढली आहे. शनिवार, रविवार तर तब्बल दोनशे पेक्षा जास्त विमान उड्डाणे होत आहेत. शिवाय पुण्यातून देशातील पस्तीस विमानतळांसह तीन आंतरराष्ट्रीय उड्डाणांना थेट कनेक्टिव्हिटी जोडण्यात आली आहे. त्यामुळे येथून ये जा करणाऱ्या प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. त्याचा फायदा प्रवासी आणि pune विमानतळ प्रशासनाला होत आहे. पाच महिन्यांपूर्वीच नव्या टर्मिनलवरून विमान उड्डाणे सुरू करण्यात आले. सुरुवातीला जुन्या टर्मिनलवरून नव्या टर्मिनलवर दोन कंपन्यांना परवानगी देण्यात आली. त्यानंतर टप्प्याटप्प्याने विमानांची संख्या वाढविण्यात आली. तसेच दैनंदिन विमान उड्डाणांची संख्या साधारणपणे एकशे नव्वद पर्यंत असून शनिवार, रविवार यांची संख्या वाढत आहे. पुण्यातून पूर्वी दैनंदिन एकशे पन्नास ते एकशे साठ विमानांचे उड्डाण होत होते. त्यामुळे प्रवाशांची संख्या त्यावेळी वीस ते पंचवीस हजार इतके होते. मात्र सध्या pune विमानतळावरून उड्डाणे वाढल्याने दैनंदिन तीस हजारांच्या पुढे प्रवासी येथून प्रवास करत आहेत.